नमस्कार मित्रांनो, मी ऋतिक कांबळे, स्पर्धा विश्व या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा जे The New India Insurance Company Limited यामध्ये जी भरती आलेली आहे बघा, रिक्वायरमेंट ऑफ 500 असिस्टंट म्हणजे 500 जागा असिस्टंट या पोस्टच्या इथे भरल्या जाणार आहेत. तर यामध्ये अर्ज कसा करायचा, कोणती कोणती क्रायटेरिया आहे, महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत, तसेच कोण कोण इथे एलिजिबल आहे, परीक्षेची फीज किती आहे, कोणती कोणती म्हणजे बघा परीक्षा कशी होणार आहे, कोणत्या टॉपिकवर किती प्रश्न येणार आहेत, किती मार्कांसाठी येणार आहेत, संपूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि इतर ज्या सर्वच भरतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर बघा, यामध्ये बघा कंपनी जे जनरल इन्शुरन्स कंपनी आहे त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन फॉर बघा 500 असिस्टंट ची भरती इथे करणार आहे. तर यामध्ये बघा आपण फक्त महाराष्ट्राचे बघूया. यामध्ये जी संपूर्ण PDF आहे ती आपल्या जे Telegram channel आहे त्या Telegram चॅनलला अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन संपूर्ण ही जी PDF आहे ती मी डिटेलमध्ये पाहू शकता. आपण या व्हिडिओमध्ये जे महत्वाचे पॉईंट आहेत ते पॉईंट आपण बघणार आहोत. तर बघा महाराष्ट्रासाठी किती, तर महाराष्ट्रासाठी एकूण 105 जागा इथे भरल्या जाणार आहेत. आता इथे प्रत्येक कास्ट वाईज या डिवाइड केलेल्या आहेत. मी टोटल किती आहेत तर बघा 105 जागा इथे भरण्यात येणार आहेत. आता यामध्ये प्लस पॉइंट आहे की इथे बघा तुमची लँग्वेज टेस्ट ही होणार आहे. म्हणजेच काय बघा, जर तुम्ही ला मराठी चांगलं लिहिता वाचता येत असेल तरच तुम्ही इथे अप्लाय करू शकता, अन्यथा तुम्ही इथे अप्लाय करू शकत नाहीये. म्हणजेच बघा महाराष्ट्रासाठी ते बेनिफिट आहे की कारण का बाहेरचे विद्यार्थी इथं जो तुमचा कॉम्पिटिशन आहे ते कॉम्पिटिशन निघून जाईल, म्हणजे तुम्हाला जे इथे कॉम्पिटिशन बघा कमी असणार आहे. तर महाराष्ट्रातील मुलांनी इथे अप्लाय नक्कीच करा. आता यामध्ये बघा जे ऑनलाईन फीज रजिस्ट्रेशन कधीपर्यंत आपण करू शकतो, तर बघा 17/12/2024 पासून इथे अप्लाय म्हणजेच फॉर्मची जी लिंक आहे ती सुरू झालेली आहे आणि 1/1/2025 म्हणजे बघा 1 जानेवारी पर्यंत इथे तुम्ही अप्लाय करू शकता आणि ऍप्लिकेशनची फी जी आहे भरू शकता. आता इथे बघा प्री एक्झाम आहे, म्हणजेच बघा लगेच ज्यांना आता फॉर्म भरून लगेच एक्झाम देऊन लवकरात लवकर जॉब हवा असेल त्यांच्यासाठी ही भरती एकदम भारी आहे बघा एकदम. आता जी त्यांची फर्स्ट एक्झाम आहे म्हणजेच बघा जी प्री एक्झाम 27/1/2025 मंडेला होणार आहे. म्हणजे बघा त्यांनी आधीच डिक्लेअर केलेली आहे 27/1/2025 म्हणजे 27 जानेवारीला येणाऱ्या पुढच्या महिन्यात त्यांची जी प्री एक्झाम होणार आहे. आणि सेकंड जी मेन एक्झाम आहे ती सुद्धा बघा 2/3/2025 म्हणजेच संडेला ती एक्झाम होणार आहे. आता जे डाउनलोड ऑफ कॉल लेटर बघा तुम्हाला लगेच 7 दिवसाच्या आत एक्झामिनेशनच्या आधी तुम्हाला जे हॉल तिकीट वगैरे आहे ते तुम्हाला 7 दिवसाच्या आधी अवेलेबल होऊन जातील.
आता हे तुम्हाला अप्लाय कसा करायचा, तर बघा त्यांची जी वेबसाईट आहे www.newindia.co.in यावर तुम्ही जाऊन डायरेक्ट अप्लाय करू शकता. तसेच याची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जी लिंक ओपन करून डायरेक्ट अप्लाय करू शकता. आता एलिजिबल कोण कोण आहे तर बघूया. याच्यामध्ये एलिजिबल क्रायटेरिया काय आहे, तर त्यामध्ये बघा रिजनल लँग्वेज टेस्ट, म्हणजे तुम्ही आता आपण महाराष्ट्रामध्येच घेऊया, त्यामध्ये तुम्हाला मराठीमध्ये जी टेस्ट द्यायची आहे त्यासाठी तुम्हाला मराठी लिहिता आणि वाचता चांगलं येणं आवश्यक आहे, तरच तुम्ही येथे अप्लाय करू शकता. म्हणजे महाराष्ट्रासाठी जे विद्यार्थी आहेत, लोक आहेत, त्यांच्यासाठी हे एकदम महत्वाचं आणि प्लस पॉइंट आहे. आता नॅशनॅलिटी इंडियन वगैरे जे आहे पुढे बघा याची माहिती दिलेली आहे. आता एज, मिनिमम एज किती आहे तर 18 नाही, बघा मिनिमम तुमची 21 वय कंप्लीट असणं आवश्यक आहे आणि मॅक्सिमम 30. बाकी आता प्रत्येक कास्ट वाईज इथे एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता, तुमच्या कास्टनुसार तिथे पाहून घ्या. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे इथे कोण कोण अप्लाय करू शकतो बघा, तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले असेल तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आणि ते कधीपर्यंत पाहिजे तर बघा 1/12/2024 पर्यंत तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करणं आवश्यक आहे, तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. बाकी knowledge of reading, writing, speaking, regional language म्हणजे तुम्हाला इथे मराठी लिहिता वाचता येणं आवश्यक आहे, तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. म्हणजे हे झालं महाराष्ट्रासाठी. पुढे आता बाकी ज्या इतर माहिती आहेत ते इथे दिलेले आहेत, आपण यामध्ये जे महत्वाचे पॉइंट आहेत ते पाहत जाऊया. पुढे बघा इथे एक्झाम कशी होणार ते. आता जी फर्स्ट एक्झाम आहे म्हणजे बघा प्रीलियम होणार आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक असणार आहेत बघा, test of English language, reasoning आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी. आता इंग्लिशचे 30, रिझनिंगचे 35 प्रश्न 35 मार्कांसाठी आणि न्यूमेरिकल ॲबिलिटीचे बघा 35 प्रश्न 35, म्हणजे टोटल 100 प्रश्न असणार आहेत 100 मार्कासाठी आणि तुम्हाला 60 मिनिटं म्हणजे 1 तास इथे वेळ दिला जाणार आहे. आता यामध्ये बघा इंग्लिश हे इंग्लिश लँग्वेज मध्ये असणार आहे, बाकी रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी बघा तुम्ही इंग्लिश किंवा हिंदीमध्ये ते देऊ शकता, तुम्ही लँग्वेज चेंज करू शकता. आता मेन एक्झाम, तर मेन एक्झाम मध्ये बघा ज्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज 40 प्रश्न 50 मार्कासाठी असणार आहेत, रिझनिंग 40 प्रश्न 50 मार्कांसाठी, पुढे न्यूमेरिकल ॲबिलिटी 40 प्रश्न 50 मार्क, कॉम्प्युटर नॉलेज 40 प्रश्न 50 मार्क आणि जनरल अवेअरनेसचे म्हणजे जीकेचे सामान्य ज्ञान झालं त्याचं जे 50 मार्क असणार आहे 40 प्रश्नांसाठी. ठीक आहे, टोटल मिळून बघा एकूण 200 प्रश्न 250 मार्कांसाठी असणार आहे, ज्यामध्ये इंग्लिश हे इंग्लिश लँग्वेज मध्ये आणि बाकी जे उरलेले आहेत ते तुम्ही बघा इंग्लिश आणि हिंदीमध्ये परीक्षा देऊ शकता. आणि त्यासाठी तुम्हाला वेळ किती असणार आहे तर 120 मिनिट, 120 म्हणजे 2 तास यासाठी तुम्हाला वेळ असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला ती एक्झाम द्यायची आहे.
बाकी इथे काही सूचना वगैरे आहेत त्या दिलेल्या आहेत. बाकी इतर माहिती, फॉर्म कसं भरायचं वगैरे त्याबद्दल इथे एक्झाम सेंटर्स सुद्धा दिलेले आहेत बघा. आता यामध्ये महाराष्ट्रासाठी आपण बघूया. महाराष्ट्रासाठी बघा खूप सारे आहेत. त्यामध्ये फर्स्ट एक्झामसाठी जी प्री एक्झामसाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MM region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri एवढे सर्व फर्स्ट एक्झामसाठी असणार आहेत, म्हणजे प्री एम. आणि मेन्ससाठी तुम्हाला बघा मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MM रिजन आणि पुणे मध्ये तुम्हाला जी मेन्स एक्झाम आहे ती द्यावी लागेल. बाकी आता इतर राज्यासाठी आहे. आता फीज किती आहे बघा. जर तुम्ही SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुमच्यासाठी फक्त 100 रुपये फीज आहे. तुम्ही ऍप्लिकेशन फी किती, फक्त 100 रुपये असणार आहे तुमच्यासाठी. आणि बाकी जे SC, ST, PWBD आणि एक्स सर्व्हिसमॅन या कास्ट सोडून ज्या अदर कास्ट आहेत म्हणजे ओपन, OBC झालं, EW झालं, त्यांच्यासाठी 850 रुपये फीस असणार आहे. आता how to apply म्हणजेच तुम्हाला इथे फॉर्म कसा भरायचा आहे याची माहिती दिलेली आहे. त्यासाठी जी लिंक म्हणजे फोटो किती लागेल, काय साईजचा लागेल याची संपूर्ण डिटेल माहिती असणार आहे. आता ऍप्लिकेशन बघा ऑनलाईन भरायचं आहे तुम्हाला. ऑनलाईन कोणती वेबसाईट आहे तर newindia.co.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. याची संपूर्ण जी PDF आहे ती आपल्या Telegram channel upload केली आहे. Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही Telegram channel join करून ही संपूर्ण PDF पाहू शकता. तसेच याची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, ते तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच सर्व भरती रिलेटेड अपडेट सर्वात आधी पाहता येतील.